क्रीडा आणि युवक सेना संचालनालय पुण्याच्या वतीनं कुडाळ MIDC barrister Nath Pai शैक्षणिक भवन इथं घेण्यात आलेल्या सिंधुदुर्ग जिल्हास्तरीय सायकलिंग स्पर्धेत दादासाहेब तिरोडकर आणि शिवाजी इंग्लिश स्कूल पंडूर तिठा या प्रशालेची विद्यार्थिनी तृप्ती गुरुदत्त दळवी हिनं 19 वर्ष मुली गटात मास स्टार्ट 10 ते 12 किलोमीटर या प्रकारात प्रथम क्रमांक प्राप्त केला. ती कोल्हापूर विभागीय स्पर्धेसाठी पात्र ठरली आहे. तिच्या या अपूर्व यशाबद्दल तसंच तिच्या पुढील भविष्याच्या वाटचालीला आणाव घाटचेपेड वाडीतील ग्रामस्थ दिलीप पालव, संजय कोंडसकर, सुनील पवार, आनंद पवार, संतोष परब, मनोज राणे, मयूर राणे, अक्षय सावंत, संजय परब, सचिन सावंत आणि तेजस दळवी यांनी शुभेच्छा देऊन तिचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलंय.
आपल्या घाटचेपेडवाडीतील तृप्ती दळवी ही पंदूर हायस्कूलमध्ये कॉलेजमध्ये शिकत आहे. तिने जिल्ह्याच्या सायकलिंग स्पर्धेत एक नंबर पटकावला. तर आज तो नवरत्नातला एक दिवस एक दिव्य संदेश म्हणून देवीने जे आपले पायंडे रचले त्यातली एक सुकन्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि घाटचेपेडवाडीतील एक अणावमधली एक सुकन्या आणि तिची आई एक सदस्य पण आहे ग्रामपंचायतमध्ये, वडील पतपेढीमध्ये काम करतात. लो दर्जाची असून पण तिने आपली हाय क्वांटिटी दाखवलेली आहे. हिच्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्या घाटचेपेडवाडीतर्फे मी संजय परब, दिलीप पालव, संतोष परब, सचिन सावंत, मयूर राणे व घाटचेपेडवाडीतील आमच्या तिच्यासाठी शुभेच्छा आहेत. प्लस आई वडिलांनी असंच तिच्यासाठी अजून प्रोत्साहन द्यावं, जेणेकरून आमच्याकडून थोडंसं आपलं सहकार्य होईल. धन्यवाद.